आमचं वळिवडे, आमचं वळिवडे. नमस्कार. Green Valivade या संस्थेमार्फत आम्ही वळिवडेहून तालुका करवीर जिल्हा कोल्हापूरच्या येथून शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी आम्ही वृक्ष खरेदी करण्यासाठी गेले पाच वर्ष सतत येत आहोत. आणि ही शैलेश नर्सरी जी आहे तिचा विस्तार जो आहे तो दरवर्षी वाढत आहे. या वर्षीचा विस्तार जो आहे तो पन्नास एकरामध्ये ही ग्रीन नर्सरी जी आहे, शैलेश नर्सरी जी आहे, तिचा विस्तार पसरलेला आहे. आणि या ठिकाणी एकदम ग- घराच्या ला- घरामध्ये असणारी जी शोक शोची झाडं आहेत तिथपासून मोठ्या पंधरा वीस पंचवीस फुटापर्यंत तिथं झाडं अवेलेबल असतात. आणि आम्ही दरवर्षी येथून कमीत कमी शंभर झाडं जी आहेत ती देशी शंभर झाडं आपण इथून घेऊन जातो. त्याची उंची जी असते ती किमान पंधरा ते वीस फूट आम्ही इथून घेऊन जातो. त्याचबरोबर इथं आल्यानंतर सुबोध सर आणि अंगद सर यांच्या मितभाषी स्वभावाच्या माध्यमातून अनेक जे अ, महाराष्ट्र आणि कर्नाटकातील जे वृक्षप्रेमी आहेत ते वृक्षप्रेमी या शैलेश नर्सरीमध्ये येतात आणि अत्यंत चांगल्या पद्धतीची सर्व्हिस जी आहे ती इथल्या काम कामगारांच्या मार्फत, त्याचबरोबर जे काही मालक आहेत अ, सुबोध सर आणि अंगद सर त्यांच्या माध्यम माध्यमातून अत्यंत चांगली सर्व्हिस जी आहे ती इथं दिली जाते आणि अजून भरपूर मोठ्या प्रमाणात तिचा विस्तार होत आहे. त्याचबरोबर देशी असू देत, विदेशी असू देत, तशाचबरोबर ज्या काही garden च्या ज्या काही वृक्ष आहेत ते सगळे वृक्ष इथं अवेलेबल असतात. अशा चांगल्या पद्धतीची एक नर्सरी म्हणून नावाजलेली महाराष्ट्र नर्सरी म्हणून शैलेश नर्सरीला ओळखलं जातं आणि तिचं सहकार्य जे आहे ते आम्हाला चांगल्या पद्धतीने तर दरवर्षी मिळतं. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या अनेक वृक्षप्रेमींना देखील त्यांचं सहकार्य असं मिळतं. भविष्यात त्यांना इथून पुढं अजून मोठ्या प्रमाणात त्यांचा विस्तार होऊ दे आणि महाराष्ट्रात त्याचबरोबर देशभरात त्यांचे जे विस्तार आहे तशा पद्धती विस्तार इथं होऊ दे, हीच शुभेच्छा मी या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.